माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजित पवारजी, माननीय छगन भुजबळजी, पंकजाताई, अतुल सावेजी आणि विजय वडेट्टीवारजी आणि ओबीसी जे डेलिगेशन या ठिकाणी आलं होतं, जवळपास 40 पदाधिकारी या बैठकीला होते. राज्याचे मुख्य सचिव आणि सर्वच अधिकारी होते. या बैठकीमध्ये ज्या GR संबंधी काही संशय आणि काही जो मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याकरता जी काही परिस्थिती आहे किंवा त्या GRबद्दल काही संभ्रम निर्माण करण्यात आले किंवा संभ्रम ओबीसी शिष्टमंडळाच्या मनात होते, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं. महाज्योतीला निधी मिळणे, ओबीसीचे हॉस्टेल्स असतील आणि ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांना उद्योगाकरता सवलती असतील, त्यांना कमी व्याजदराचं कर्ज असेल, हे सर्व बाबीवर चर्चा झाली. सर्वच प्रतिनिधींनी चर्चेमध्ये भाग घेतला आणि यामध्ये जी मागणी होती मूळ की पात्र मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्रच व्हावे, सरसकट कुठल्याही पद्धतीचं GRचं त्या ठिकाणी फायदा घेऊ नये आणि GRचा फायदा घेऊन खोटे प्रमाणपत्र इश्यू होऊ नये, ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र इश्यू होऊ नये आणि जे काही काही त्या ठिकाणी खोटे प्रमाणपत्र काही अधिकाऱ्यांनी दिल्याचे काही दाखले किंवा खोडतोड केल्याचे दाखले माननीय भुजबळ साहेबांनी बैठकीत मांडले. त्याबद्दलही संबंधित अधिकाऱ्यांनी जर खोटे प्रमाणपत्र दिले किंवा एखाद्याने खोटी दाखले तयार केले किंवा खोडतोड करून दाखले तयार केले त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठलाही खोटं प्रमाणपत्र जर कोणी काढलं असेल, खोडतोड केली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल तर तो अधिकारी जबाबदार राहील, त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. मराठा समाजाचा अधिकार त्या ठिकाणी कायम राहील. ओबीसीच्या ताटातलं कोणी घेणार नाही आणि ओबीसी मराठा समाजात कुठलाही संघर्ष निर्माण होणार नाही याची काळजी शासनही घेईल, आम्ही सर्व घेऊ.
आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, कुठलंही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही, कुठलाही GRचा चुकीचा अर्थ कोणी काढणार नाही. चुकीच्या अर्थाने कोणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढलं तर त्या अधिकाऱ्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलं त्यांच्यावरही कारवाई होईल. अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी झाली.